नमस्कार, मी सत्यजित गुजर आपलं N S F टीमकडून हार्दिक स्वागत करतो. आजींच्या व्हिडिओला खूप चांगल्या रीतीने प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. ज्या लोकांनी हा व्हिडिओ पाहून आम्हाला मदत देखील आमच्यापर्यंत पोहोचवली, तर त्यांचे देखील खूप खूप धन्यवाद. त्यांनी जी काही मदत केलेली होती तर ती मदत आता आम्ही आजींपर्यंत पोहोचवण्यासाठी हा दुसरा व्हिडिओ आता बनवत आहोत. बऱ्याच जणांचं म्हणणं असं होतं की ही मदत त्यांना पोहोचेल का नाही, मधल्यामध्ये कुठे पैसे गायब होतील किंवा काय. तर आमचे व्हिडिओज किंवा आमचे N S F टीमचे जे काही कार्य जे आहे ते बऱ्याच जणांनी पाहिले, बऱ्याच जणांनी मदत देखील आजींपर्यंत पोहोचवण्यासाठी केली होती. तर ती मदत घेऊन आज आम्ही निघतोय. आता आम्ही निघालो आहे अक्षयच्या घरी, अक्षयला घ्यायसाठी. बघूया आता तो आहे का नाही, कारण त्याच्याशी कॉन्टॅक्ट काहीच झाला नव्हता. हे अक्षयचं गाव. आता त्याला घ्यायसाठी घरामध्ये निघालो आपण. हे अक्षयचं घर. अक्षय आलेला आहे बाहेर तयार होऊन. मग अक्षय कसा आहेस? अरे तुला फोन करतोय, फोन नाही उचलला.
अहो फोन माझ्याकडे सिम आताशी फोन घेतलाय मी.
बर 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 बर. नाव सांगा.
कसं द्या तो
प्रसाद यादव. आणि गाव कुठलं?
विंजर.
विंजरगाव. विंजरगावचे प्रसाद यादव देखील अक्षय बरोबर आलेले आहेत आपल्याबरोबर मदतीला. हा पुढे जो दिसतोय तो तोरणागड. आता इथून आपण चालत पुढचा प्रवास करावा लागणार आहे. तर आता तिथे ताल बांधण्यासाठी वगैरे खोरं वगैरे साहित्य वगैरे आपण घेऊन चाललेलो आहे.
आता इथून कच्ची पायवाट चालू झालेली आहे. हे गाव आता सोडून निघालोय पुढे. आता आपण दुसऱ्या मार्गाने चाललेलो आहे.
थोडंसं पावसामुळे थांबावं लागलं आहे. एवढा पण असा काही पाऊस नाही आहे, पण कसं आहे की हे साहित्य कपाट वगैरे घेतल्यामुळे ते कुठे भिजू नये आणि खराब होऊ नये याचं थोडीशी काळजी घेतच आपल्याला वरती जावं लागणार आहे. टीमला पण थोडासा रेस्ट मिळाला इथे.
नमस्कार, मी एन एस एफचा मेंबर अजित सावंत. आ- आजींना मदत करण्यासाठी मी इथपोत्र आलेलो आहे एन एस एफ टीम बरोबर.
तुम्ही आ, तुमच्या गावावरून आलाय असं?
हां, सात साताऱ्यावरूनच आहे आम्ही.
हा
अं, आम्ही साताऱ्यावरून आलोय.
हा हा
आम्ही आजींना काय करतो, अशी थोडीफार आम्ही मदत करत असतो. ही आमची एक संस्था आहे, nature and social foundation Maharashtra Satara, अशी आमची संस्था आहे.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. हा
उद्देश फक्त एकच असतो याच्यामध्ये की कोणाला जर का गरज असेल तर त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवणं आणि मदत
हा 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 बरोबर आहे. हा,
आमचा उद्देश
करायची.
नाही त्याच्याबद्दल भाऊ
काय आहे?
बरोबर.
काहीच नाही.
हां हां
तर माझं माझं कसं दिलं म्हणून असं भाऊ नाही, पण म्हातारी आम्हाला पटवून घेत नाही.
बरोबर.
माझं दोन मुलगा आहेत, माझी सवत आहे ती नवऱ्याची बायको आहे.
तुमचं तुमचं नातं काय त्यांच्याबरोबर?
आम्ही तिघी जणी.
बर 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 अच्छा.
हा, एका नवऱ्याच्या तीन बायका आम्ही, म्हणजे ती दुसरी कोणी तर नाहीये, ती माझीच म्हातारी.
हां हां बर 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 अच्छा.
आणि माझं दोन मुलगा आहेत, तर ते मुलगा आहेत ना, ते तिला म- आता वय झाले तिचं, खाली येऊन राहा म्हणते, खाली गावात घर आहे.
बरोबर. बरोबर बरोबर.
तीन बायकांना म्हाताऱ्याने तीन घरं दिल्यात आणि जे दोन दोन रुपये जे होते त्यांनी सुद्धा ते सुद्धा वाटून दिलेत तिघींना पण.
बरोबर. हां हां बरोबर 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 हां
आम्हाला खोटं बोलायचं नाही, गावात कुणाला पण विचारा. मी जिजाबाई असं सांगत होते, माझं नाव जिजाबाई,
बरोबर.
बर, तिसरी
हां हां
जिजाबाई असं सांगत होते.
कोण?
हा, तीन बायका, एक वारली,
तिसरी कोण? तीन बायका आहेत ना?
अच्छा.
बर, त्यांचं काय नाव होतं?
बागुबाई होते, बागुबाई ढेबे.
बागोबाई डेबे.
हा, बागुबाई होते.
हम्म, हम्म,
तर ते वारली नंतर मग ती ही म्हातारी हट्टीपणा असल्यामुळं एक वर्ष आम्ही शेत करायला आलो होतो, तर ती म्हातारीने वाद घातल्यामुळं आम्ही काय ते भाऊ म्हणलं ही कुठं न्यायची तेव्हा नेऊन नेऊन, तर म्हणलं राहू दे आपलं पोरांनो, कुठं तिच्या नादी लागतं, तुम्ही आपलं काम करा आणि खा, हा ते आपलंच आहे.
बरं. बरं. बरोबर. हां. बरोबर. बरोबर.
पण ह्या म्हातारीने अशी परत भाऊ बदमाशगिरी आमची अशी केली की मला कोणच नाही, काय तरा केली आमची, म्हणजे ह्या असं बरोबर वाटत नाही मला दोन मुलगा असताना, बरोबर आहे का नाही?
हां हां. हां. बरोबर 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 आहे. हां हां.
बरोबर आहे.
तुमच्या इच्छेला वाटलं तुम्ही दिलं हे बरोबरच आहे, मी काय नको म्हणत नाही तिला, पण ह्या म्हातारीची अशी तरा आहे जाणून
बरोबर. बरोबर. बरोबर.
आमची पाहुणे रावळे पण असं इज्जत आहे ना त्यांची.
बुजून आमच्या संग वाद. आता जरी आले ना भाऊ, मी सकाळी आले होते ना, तरी ती अशी हटी आहे की आता म्हणते की आमचं न्यायलाच काहीतरी आलं, म्हणजे आम्ही इथं येऊच नाही असं ती सांगते म्हातारी, अशा सांगते.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा. नाही, बरोबर आहे. काही अफवा अशा सुटतात की बाबा नेमकं काय झालेलं आहे किंवा काय नाही.
हा अशा. पण आता तुम्हाला मी खरंच आहे ना, गावात माझा जर विश्वास नसेल ना तुम्हाला तर कुणालाही गावात विचारा, ह्या अशी तर आहे का नाही, ह्या माणसाच्या तीन बायका होत्या का नाही, ह्या माणसाने अशी तीन घरं दिल्यात का नाही, अख्ख्या गावात माहिती, आम्ही इथलेच आहे रहिवासी.
बरोबर. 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 बरोबर बरोबर.
तुमचं घर कुठे आहे?
माझं घर गावात आहे खाली, हा तिथं राहते, आणि हे तिथे, आणि दुसऱ्या म्हातारीचं पण इथंच, ती वारली म्हातारी.
अच्छा. आणि अच्छा अच्छा. बरं बरं.
हा हा असं आहे.
अच्छा अच्छा अच्छा. बरं बरं बरं. हां हां. आणि तुम्ही मग अ, इथं अ, आता जे काही शेती वगैरे जी आहे ती फक्त इथंच आहे का खाली पण हीच फक्त?
हा इथंच आहे, इथंच आहे घरच फक्त खाली आहे, शेती इथंच आहे आमची.
बरं. अच्छा.
पण ते असं आडगी असल्यामुळं आम्ही जरा थांबून राहिलो.
हां हां. नाही, बरोबर.
पण असं भाऊ उठा
पण तुम्हाला असं कधी वाटलं नाही का की बाबा ते एवढं आता ब- त्यांना चालता येत नाही किंवा काय नाही?
भाऊ असं वाटलं मला, पण आम्ही जर आलो बघायला, मी म्हणूनच बघायला येते, आणि कुणाबद्दल नाही जर ती भेटली तर कुणापाशी पण तपास करतो आम्ही की, पण ती काय म्हणते आमचं
हां. बरोबर.
आमच्या जवळ आज
हां.
न्यायला आणि आमचं मला मारायला येतात.
येत आलं.
बरं.
आता माझा मुलगा गुजरातला आहे तिकडे, मोठा मुलगा माझा, आमच्या पाशी काहीच नाही का, गुजरातला येतो.
बरोबर. अच्छा. बरोबर.
तो काय म्हणला, आई जाऊ नको जरा थांब, जर ती माझी का अशी येड्यावानी करते, तर आम्ही सुद्धा आता तिचं ती म्हणती माझ्याकडे दोन रुपये नाहीत, ऐका हो, तिचं पुस्तक ज्याला खरं वाटतंय पुस्तक आणि राशन कार्ड ते तहसीलदाराकडे आम्ही नेऊ शकतो आणि आम्ही बोलू शकतो, तिचं खरं आणि खोटं म्हणजे तिथं कळत.
हां. बरोबर. हां. बरोबर. बरोबर.
ती म्हणती ना आम्हाला कोण नाही, मग तिच्याही पुस्तकावर काय आहे का नाही ना?
हां हां. नाही, त्यांनी कोण नाही असं नाही म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म.
मला सवत आहे वगैरे हे म्हटलंय.
हा
अं, हे आहे तर त्यांचं घर पण खाली आहे वगैरे अशा पद्धतीने आमच्याशी बोलले ते.
हा
म्हणजे असं नाही सांगितलं की बाबा नाहीच आहे कोण, पण मी एकटीच इथं राहते, मला कोण बघणार कोण नाही.
त्या बोलत होत्या मी एकटीच इथं राहते.
एकटीच राहते भाऊ. पण मी काय म्हणते, माणूस आता तुम्ही आला, मी म्हणलं थांबा
ऐका की
बरोबर. हां.
इथं, पण माणसाने थिर झालं पाहिजे ना, आपलीच माणसं आहे, तुला ती कळलं पाहिजे की आपली माणसं आहेत, आपण असं नाही बोलायचं, बरोबर आहे का नाही?
नाही, बरोबर. बरोबर आहे. हां. नाही, बरोबर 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 आहे.
तिची तर बोलल्यावर माणसं राहतील का जवळ?
बरोबर आहे. नाही.
आता मी तुम्हाला सांगितलं म्हणून कळलं.
नाही, बरोबर आहे. नाही, नक्कीच नक्कीच.
हे बघा अशी आहे ती.
बरोबर.
मी काय विषय आहे माहिती का ते
हा
नाही, हे बघा कसं आहे, शेवटचे चार घास चांगले मिळावेत आता काय.
अहो माझ्या मनाने भाऊ आहे, माझी म्हातारी, माझं मान्य आहे ते,
ठीक आहे, मान्य आहे ना, पण इज्जत आपली पाहुण्या रावळ्यात.
हां.
मी खाते ना तशी मी खाली न्यायला तिला तयार आहे. तुमचं ऐकलं तर सांगू शकता तुम्ही की जा तू खाली म्हणून, पण ती नाटकं जर काहीतरी काढत असेल तर मला ते पटत नाही असं.
बरोबर. बरोबर. हम्म. बरोबर. नाही, पण मी काय म्हणेन माहितीये का, बरं ठीक आहे, आता जे काय असेल ते तुमचं आहे
हा हा हा
इकडे थांबा भाऊ जरा,
घरामध्ये वगैरे
इकडं
पाऊस.
आहे की आहे, असं नाही काय त्याचं नसतं काय.
हा हा
जे काय आहे ते आहे. आता राहिलेत किती दिवस किंवा काय हे तुम्हाला पण कळतंय की बाबा जे चार घास मिळायचे ते सुखाने मिळू देत.
हा हा बरोबर बरोबर आहे.
आता कसं असतं की वयामुळे थोडीशी चिडचिड होत असती.
आता आमची अशी नाही अशी ओळख आहे का, आम्ही गावात रहिवासी म्हणले आमचे बोलणारच.
बरोबर आहे. हो हो हो.
ते नावानं काय एक दिवशी परवा म्हणले दोन आम्ही तिला साड्या पाठवून देतोय.
हा हा.
इतकं जीवाला वाटतं ना, अरे तुला लागतंय काय ते माग ना आमच्या पाशी, तू ये ना, तू आमच्या अशी नावाची खराबी करू नकोस तू, असं म्हणतोय आम्ही.
मग बरोबर बरोबर. हा.
आणि दोन मुलं नाही दिले तर मग बघत बस ना, ते सांभाळायला तुला तयार आहेत.
बरोबर
एक मुलगा मुंबईला आहे, एक मुलगा नाशिकला आहे तिकडं, तिकडं आता औरंगाबादनं नाशिकवर आला.
बरोबर बरोबर बरोबर.
हा
नाही आता सगळं
ते ग- गावाला कधी येतात ते मुलं वगैरे असं?
तो मुला मुलगा गावाला कधीतरी एक दोन महिन्यात येतो मोठा मुलगा,
बरोबर.
बर.
अच्छा अच्छा.
पण भाऊ तेच मुलगा तुमच्या एवढाच आहे मुलगा माझा, तेच मुलाला म्हणणार तो इथं येतो मारायला येतो.
बरोबर. हा हा. हा हा.
अरे तुला मारायला माझ्या बापाची बायको आहेस तू, तू मारेल कशाला तुला, कशाला मारतो तो तुला?
बरोबर. नाही
हा माझी आईच आहेस तू, हा मारतो कशाला?
नाही बरोबर आहे, खरंच आहे. नाही पण आता फक्त मी काय म्हणेन माहितीये का, नाही बरोबर आहे तुमचं.
पण भाऊ असं बरोबर वाटतंय का अशी बाजूगिरी?
तुमचं आज आज बाजू तुमची पण कळाली की ए- काय एक्झॅक्टली तुम्ही भेटला हे ख- खरंच अं,
हा
बरोबर आहे.
हा नाही का?
बरं झालं. कसं आहे की अं, या व्हिडिओच्या माध्यमातून एकच आहे की अं, ठीक आहे, बऱ्या बऱ्यापैकी अं, यांनी पण मदत करण्याचा प्रयत्न करतायत त्यांना, अं, पण अं, त्या थोड्याशा स्वा ह्याच्यामध्ये स्वावलंबी असल्यामुळे त्या म्हणतात की बाबा नाही, मी मला कोणाची मदत नको का काय नको. अं, थोडासा रोष यांच्यावरती काही कारणास्तव आहे. पण अं, मी म्हणेन आता तुम्हाला फक्त एकच सांगेन मी फक्त की अं, थोडेच दिवस राहिलेले आहेत, तर अं, मी म्हणेन की कुठेतरी स- सांभाळून घ्या.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
भले ठीक आहे तुम्ही गेला नाही तिथे किंवा काय नाही, अं, बरीच जण मदत करणारी असतात, येत आहेत.
हा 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 असं भाऊ ती आहे आणि तशीच आहे, आम्हाला नको आहे का ती पाहिजेच आहे आपलं.
बरोबर आहे. बरोबर आहे ते. बरोबर
आणि ती आहे म्हणून आम्ही आतापर्यंत म्हणलो आपला दबाव राहिला.
बरोबर आहे.
ह्याला जर कुणी नसेल तर हे कुणी पण काही करू शकतं गावाला.
नाही बरोबर, नाही बरोबर आहे. बरोबर बरोबर
तसं ती आहे, ती आधार आहे. पण तिने जर आमचा इतर फायदा जर असा घेत असेल तर मग आम्हाला रागच येणार का नाही भाऊ?
बरोबर. मग अवघड. राग राग येणार, बरोबर नाही, बरोबर आहे तुमचं.
कुणी असू दे, कुणी असू दे, अशी तिची हे भाऊ तिच्या अजून गोष्टी लय आहेत, पण मी आता
एक
बरोबर आहे, नाही बरोबर आहे,
नाही
सांगू शकत नाही जास्त.
बरोबर आहे.
नाही असू द्या.
हम्म.
उगाच कसं आहे,
काय करा माहिती आहे का आता, की असू द्या आता काय असेल ती, तिच्या काही पुण्यामुळे तिला काय मिळत असेल ऐका, ती मिळ मिळणारच.
मिळू द्या मिळू द्या. हा हम्म
तुमचं काय येडं काय व्हिडिओमध्ये कोणी म्हणजे आता आमचा व्हिडिओ पडला तर ह्याच्या मागं पण कोणी तिला असू नसू हे आता कळणारच आहे.
हा हा बरोबर.
ते काय कोण असं टाकणार नाही किंवा काय नाही.
हा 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 हा
आणि तिच्या इच्छेने तिला काय मिळत असेल तिच्या मागं तुमचंच आहे.
हा असू दे की.
नाही आणि माझं माझे फक्त एक आव्हान असं तुम्हाला, ठीक आहे ते त्यांना मिळतंय किंवा काय
हा
हम्म.
होतंय, तर मी म्हणेन की उलट तुम्ही उलट आता काय माहिती का की तुम्ही घरातलेच मिळालाय ते खूप चांगली गोष्ट झाली.
खूप चांगलं झालंय.
हा असू दे, मी चा मी
हा.
कारण का माहिती का, नाही नाही माहिती आहे, नाही आम्हाला पण कळतंय आता तुमच्याकडून, तुमच्या भावना आम्हाला पण कळाल्या की नाही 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 नाही
काहीच तिला म्हणत नाही भाऊ, तिला जरी प्रेमाने तिला मिळालं हा चांगलं देतो म्हणून असं नाही माझी इच्छा. आणि माझा मुलगा देत असताना ती घेतलं नाही, देताय तर द्या, तुमचं किती ना घेऊ द्या
नाही नाही बरोबर
हम्म.
आणि खाऊ द्या, आणि तिथं चार दिवस जपू जगू दे,
नाही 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 बरोबर. हे खूप महत्वाचं बोलला तुम्ही एकदम.
महत्वाचं तेच आहे. आता बघा.
जगू दे.
महत्वाचं
हा
नाही आणि
हो का, आता किती आजी असेल, किती दिवस असतील ते असेल नशिबात आहे
हा हा हा
असं बी ती
शेवटी.
हा.
तुम्ही एकत्र राहिला
एकटीच जगती ना
मला फक्त भाऊ एकच वाईट वाटलं की म्हाताऱ्याने असं का उठवलं लेक असताना, असं मला कोण नाही.
त्यांना बी एक आनंद होईल. हा. बरोबर.
नाही नाही सांगतो तुम्हाला ह्याच्या मागचं पण कारण सांगतो.
हा
अं, कधीतरी असं पण होतं की युट्यूबर म्हणजे जे कोणी व्हिडिओज वगैरे
हा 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 हा
हा.
घेतात तर त्यांच्या माध्यमातून पण कधी काय होतं माहिती का की काहीतरी सांगण्याच्या ह्याच्यामध्ये आवाक्याने वेगळ्या काहीतरी गोष्टी येतात समोर, ज्याचे पडताळणी करून घेत नाहीत आणि त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येतात,
हम्म हा हा हा. आता
गैरसमज होतो.
गैरसमज होतात.
तुम्हाला जास्त जास्त सांगू का शेवटचं, की आता एवढं तिने सांगितलंय मला कोणच नाही, उद्या आमचं शेत आहे, आमच्या मनात लाखाने येणार, ती नक्की करते काय, बरोबर आहे का?
बरोबर बरोबर हां बरोबर बरोबर बरोबर
विश्वास नाही ना तिच्यावर, ती काय पण करते म्हणून विश्वास तिच्यावर नाही ना.
बरोबर बरोबर
पण तू विश्वास, आम्ही म्हणलो राहू दे, अरे पोरांनो किती जगायचंय तिला, राहू द्या खाऊ द्या, पोरांनी पण आमच्या सर घेतली ना, मग तू कसं समिंदर वागाय पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजेस ना.
बरोबर नाही बरोबर बरोबर
आणि अजून सुद्धा भाऊ नेतोय तिला आम्ही खाली, पण ती म्हातारी येत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
आता बघा तुम्हीच हा हा हम्म हा
नाही नाही आम्ही पण विचारलं होतं, आम्ही स्वतः विचारलं होतं, म्हटलं की आम्ही तुमची गोशाळेमध्ये सोय करतो, परत आपलं घरकुल योजनेमधनं खाली आपण लवकर हे करून घेऊया
हा
घरकुल मंजूर तयार करून
काहीतरी,
हा हा
घेऊ.
तर त्याच्यासाठी मार्गी लावूया आपण काहीतरी गोष्टी.
हा हा
पण त्या आजी ऐकायला तयार नाही आहेत की बाबा खाली तिथून जागा सोडायला नाही, एक जिव्हाळा असेल त्या
ऐकायला तयार नाही. हा हा.
जागेचा.
जागेबद्दलचा किंवा काय.
आपण आता आपण कसं सविस्तर बोललो, असं सविस्तर बोलणंच नाही, असं म्हणजे आडकं बोलणं काहीतरी दुसरं वेगळंच बोलायचं काहीतरी, म्हणजे म्हणजे ते चिडचिड होती मग
बरोबर नाही, बरोबर नक्की नाही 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 बरोबर आहे,
नाही,
नाही नक्कीच नक्कीच.
असं.
आम्ही पण त्यांना समजून सांगतो,
हा
हा आम्ही ह्या ज्या गोष्टी आहेत ना,
मी ते प्रयत्न करेन. पण तुम्ही एकत्र राहाल एवढं चांगलं आहे.
हा.
उद्या तुम्हाला दवाखान्यात जायचं म्हणा, तुम्हाला काय.
आता हे बघा, मिली एखाद्या तिला दिसत नाही, मिली एखाद्याकडे आम्हाला काय करणार आहे, म्हणून आम्ही तपास सुद्धा करतो त्या गावातल्या लोकांसंग.
बरोबर काय करणार नाही,
आमची म्हातारी दिसली होती का खाली राशन बिशन भाऊ.
बरोबर नाही, बरोबर आहे. नाही मी म्हणेन काय माहितीये का, एवढी वर्ष झाली आज, आज एवढं वर्ष आहेत, आज तुमचं तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली सांगा मला तुम्ही?
आता आता झाले, आता तीस पस्तीस वर्ष झाली माझ्या.
तीस पस्तीस वर्ष झाली.
हम्म.
आज तीस पस्तीस वर्ष तुम्ही
मलाच पस्तीस झाल्या.
हा एकच वर्ष,
तीस पस्तीस वर्ष
माझ्या आधी तुमच्या.
एक वर्ष आधी
तीस पस्तीस वर्ष तुम्ही एकत्र आहे, बरोबर.
हा एकत्र. हा
त्याच्यामुळे काय माहिती का की तो जिव्हाळा असतो, तुमची तुमची कळकळ पण आहे की बाबा कुठं काहीतरी होऊ नये त्या आजींना किंवा या सगळ्या गोष्टींसाठी असतात.
हा हा हो नाही. हा
फक्त आता मी काय म्हणतो माहितीये का, एवढं फक्त ऐका, आता आम्ही आजींना पण समजवतो की कोणी जरी आलं किंवा काही जरी आलं तरी त्यांना कुठल्याही बाबतीत हे करू नका.
हा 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 हा
ठीक आहे, आज काय माहिती का, आज आज आम्ही काही वस्तू आणतोय किंवा या गोष्टी आणतोय, तुम्हाला त्यांच्याकडून घ्यायच्या नसतील घेऊ नका, काही प्रॉब्लेम नाही, सगळेजण आणून देत आहेत, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
हा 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 हा
पण फक्त एवढंच की तुमचं लक्ष आहे हे आम्हाला पण बरं वाटलं की
हा
बरं वाटलं, बरं वाटलं
बाबा
हा.
तुम्ही शेजारी आहात.
नाही घरातलं कोणाचं पण लक्ष आहे.
म्हणून मी आवर्जून आज भाऊ लोकांचं काम करून घालतोय.
नाही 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 खूप खूप बरं झालं उलट.
पण ह्या म्हातारीचं आहे ना, या म्हाता वादामुळे आहे ना मी लोकांच्या कामाला आहे भाऊ, तुम्हाला खोटं नाही झालं.
नाही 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 बरोबर
ते आज तीस पस्तीस वर्ष झाले का की ही म्हातारी नीट नसल्यामुळं भाऊ मी कामाला आहे आणि लोकांचं काम करतो.
नाही बरोबर नाही बरोबर
पण तू जर आम्ही अजूनही तू मरेपर्यंत आम्ही ग गप राहत असेल आणि तू काही पण फायदा घेत असेल तर घेऊ नको माऊली, असं एवढंच आमचं आहे.
बरोबर आहे नाही नाही बरोबर
आम्ही तिला कधी बोलणं नाही भाऊ, भाषण नाही तिला, येडवाकडं कधी पोरांना पण नाही, कधीच नाही.
हा बरोबर नाही बरोबर आहे बरोबर हा
तिला काय करायचे ना ते करू दे, पण आम्ही पण तिने शेवटचं हे असं म्हणलं मला, म्हणून ते डोक्यात बसल्यासारखं झालं जरा.
बरोबर हा हा
हा
नाही नाही ठीक आहे, असू देत. आता काय माहिती आहे का की मी म्हणेन की मागच्या वेळेस पण म्हणजे तुम्हाला सांगू का, आता हे जे मित्र आहेत हे दोघ जण हे तुमच्याच भागातले आहेत आणि आम्हाला स्वतःला माहिती नव्हतं की बाबा इथपर्यंत कसं यायचं, तर
हम्म हा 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 हा
कसं यायचं आम्हाला माहीत नव्हतं.
हा नाही दिलं होतं राजांनो, चांगलं झालं.
तर यांनी सांगितलं आज. हा आणि <laughs> अहो नाही नाही
मी तुम्हाला काय वाईट बोलले नाही, पण म्हातारीची अशी भाऊ तर आहे.
नाही नाही बरोबर बरोबर नाही.
हा, असं आहे, दुसरं काय नाही बाबू.
आणि हे काय माहिती का की
नाही, खऱ्या गोष्टी समोर आल्या पाहिजेत.
खऱ्या गोष्टी खऱ्या गोष्टी आणि आपल्याला भाऊ खरं तेच पाहिजे.
आल्या पाहिजे. नाही बरोबर, नाही बरोबर
सत्याचं इमानदारीचं कुठं बोलणं आणि राहणं जाणार नाही.
नातेवाईक आपल्याला पण इज्जत गेल्यावर
बरोबर.
हा, तुम्ही काय पण करा, कोणावर पाणी उपसा.
नाही नाही आज नाही नाही आज काय माहिती का, आज आम्ही पण पाऊस आहे हे त्यातनं येतोय आम्ही इथे वरती येतोय किंवा काय.
हा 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 हा
खरं सांगू का माऊली, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद लागतात आमच्या मागं आणि एक एका रुपयाचंही कोणाचं आम्हाला काही नकोय किंवा काय नको.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. तिला होत नाही ना भाऊ, आम्ही आम्ही तरुण ताटी आहे म्हणून आम्ही करून खातोय.
बरोबर बरोबर
तिला होत नाही म्हणून राशन तिला मिळू दे, संजय गांधीचे पैसे तिला मिळू दे, म्हणजे आमची सवलत ही.
बरोबर बरोबर
आणि ह्या म्हातारीने असं करायचं म्हणल्यावर मग किती तुझ्या पोटात मग कपाट मग भाऊ.
बरोबर बरोबर. नाही आता काय माहिती का की मी म्हणेन की वयाच्या मानाने होत असेल थोडंसं.
हा, पण तिची
होत असेल काय
नाही
चिडचिड आहे ना
जुन्या गोष्टी,
नाही आता तुम्ही तुम्ही काय करा माहिती का की तुम्ही तुमचं बीपी कमी करा
भाऊ, अशी नुसती
काय
आता.
असं मा
काय
तुमच्या बरं का, काय तुमच्या
असं
राग हा
जुन्या,
शांत
नाही
कंट्रोल करा.
विचार करायचा.
नाही शांतपणे विचार करा.
आता का त्यांना थोडीफार तुम्ही मदत केली चांगलं आहे, उलट तुम्ही लक्ष ठेवायचं.
आता हे बघा चांगलंच होणार आहे आपलं
आता ठीक आहे बाबा, ऐकत
आज. हा
लक्ष आहेच.
नाही किंवा काय नाही, आपण समजून घ्यायचं.
मी काय भाऊ अजूनही म्हणते, माझं शेत आहे, माझी म्हातारी येतं तिचं ध्यान आहे, हे माझं आहे लक्ष.
बरोबर
मी तिला अजूनही म्हणत नाही की मी ती जर उद्या लवांडली तर मला झकमारी तिथं यायला पाहिजे.
बरोबर.
तिथं का हे तर कशाचं पैसे आहेत गावात, तवा काम करूनच खायला पाहिजे. माझी पोरं काय नोकरीला नाही, सर्व्हिसला काय नाहीत, आपलं रोजाव करत्यात आणि खात्यात.
नाही खरंच आहे, खरंच. बरोबर बरोबर.
तीनशे रुपये हजेरी आहे.
नक्की नाही बरोबर, नाही खरंच आहे, बरोबर.
पोरगा गेला तरी तिकडे लांब देशात म्हणजे आपला येतो दोन महिन्यांना एकदा येतो, तीनशे रुपयाने हजेरीने आपला आहे तिथं.
नाही खरंच आहे, खरंच नाही खरंच आहे.
ते पोरांचं कसलं खेळून येते.
म्हणजे मी म्हणेन की या भागामध्ये तसं म्हटलं
हा हा
पण असू द्या.
तर हाता हातावरती पोट आहे सगळ्यांचं.
अहो एक लक्षात घ्या,
पण आम्हाला वाईट वाटतं पण म्हातारीला
आणि
ऐका, एक
वाईट वाटत नाही.
नाही नाही
म्हाताऱ्याची काही इच्छा असेल
हा
आजींची काही इच्छा असेल ना,
तिच्यामुळं ती एकटी राहते, लक्षात घ्या.
हम्म हम्म
आणि तिला जर बाहेरून जर माणसं देत असतील तर तिचं काही पुण्य असेल.
हा हा
आता फक्त तुम्ही तिच्या शेजारीच आहात, तुम्ही फक्त लक्ष ठेवा.
तुम्ही फक्त आता सा साथ द्या.
मला फोटो गेली.
तुम्हाला पुढं पाठवते.
तर अशा तऱ्हेने त्या सगळ्या काटेतून झाडीतून आपण आजींपर्यंत पोहोचलोय. हे समोर जे दिसतंय ते आजींचं घर.
आजी, आजी, आजी.
हळू लागला आता खाली ये पोपट.
आता ती बॅटरी कुठे आहे? बॅटरी काढून घेतली.
पण आवाज दिल्यानंतर पण आजी आता नाही आहेत. मे बी गुरांना चरायसाठी घेऊन गेले असतील. तर तोपर्यंत आपण पुढचं काम करून घेऊया. त्यांची जे काही ताल वगैरे जी पडलेली आहे वगैरे तिथला थोडासा आढावा घेऊया आपण की नेमकं कसं काय काय आहे ते, आणि ताल वगैरे बांधण्याचा प्रयत्न करूया आपण पूर्ण.
बरं का, बैलाला येसन नाही काय नाही, पण बैल थोका असा वाटतच आहे.
इकडे दाखव बरं काय.
अरे शेर मोकळीच आहेत ती गुरं. नाही बैल बांधलाय पण ह्याच्यावर हे सर वा तुला मग शर्यतीत नेऊन मग हो
हे इकडं ते आहे का आजी?
जबरदस्त बैल आहे
आजीचा बैल जो आहे तो आतमध्ये जाण्यासाठी
तो, काय आज जाऊन देत नाहीये.
नाही म्हणतोय.
नाही म्हणतोय.
उपयोग नाही बरं का.
मागच्या वेळेला आलो त्यावेळेस आम्ही माग घरामध्ये आलो नव्हतो. ॲक्च्युली आता आम्ही घर बघतोय नक्की काय अवस्था आहे, आपल्याला इथं काय करता येईल.
बघा इकडे चाललं बघा, या बैलाची तडफड जाऊन देत नाही. तोच बैल आहे तो आजींचं संरक्षण करतो. आता त्याला बांधला आहे पण वाटामध्ये असतो तो, कोणाला येऊन देत नाही.
आजींचं रक्षण करणार हाच तो बैल.
हाच तो बैल आहे आणि आजींची सगळी गुरे.
सर सर माग माग सर.
सरा
जातो जातो मी आहे इथलाच आहे, मी इंदच आहे.
ए ती काय काय सामान आहे ती घ्या.
येतो आता,
हे पावसात परत येतो आम्ही.
परत येतो आम्ही.
सारखं.